श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की संध्याकाळी किती वाजता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते आणि त्याचबरोबर जेव्हा लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते तर त्यावेळी आपण कोणत्या चुका करायच्या नाहीत. अशा अनेक चुका आहेत की ज्या कळत नकळत आपल्या हातून होऊन जातात आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या वास्तुशास्त्रानुसार सांगितल्या जातात की संध्याकाळच्या वेळी हे करू नये, ते करू नये, नक्की काय काय करायचं नाही आणि काय काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती इन डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर देखील करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचं बटन जे आहे तिथे सुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे उपयुक्त व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज लगेच बघू शकता. तर चला लगेचच जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीला महत्त्वाचं स्थान आहे. लक्ष्मीला आपण धनाची देवीसुद्धा म्हणतो. त्यामुळे धनाच्या देवीची कृपा आपल्या घरावरती असणं फार इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपल्या घरावरती धनाची देवी लक्ष्मीची कृपा असते त्यावेळी आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही, पैशांची कमतरता भासत नाही. लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश करण्याचा विशिष्ट शुभ काळ असतो. या काळामध्ये आपण काही चुका टाळल्या पाहिजे, अन्यथा लक्ष्मी आल्या पावली माघारी जाते आणि घरावरती आर्थिक संकटसुद्धा कोसळत असतं. शास्त्रानुसार देवी लक्ष्मी सकाळीसुद्धा घरामध्ये प्रवेश करते आणि संध्याकाळीसुद्धा घरामध्ये प्रवेश करते. सकाळची जी वेळ आहे तर ती ब्रह्ममुहूर्तावरती आणि संध्याकाळची जी वेळ आहे तर ती आपण बघणार आहोत की नक्की माता लक्ष्मी कधी प्रवेश करते. तर संध्याकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी चार ते सात ही जी वेळ आहे हा काळ प्रदोष काळ असतो. या दरम्यान शंकराचं भ्रमण जे आहे ते सुरू असतं. यानंतर लक्ष्मी भ्रमण करत असते. लक्ष्मी संध्याकाळी सात ते नऊ वाजण्याच्या दरम्यान घरी येत असते. लक्षात घ्या, माता लक्ष्मी शंकराचं भ्रमण झाल्यानंतर सात ते नऊ वाजण्याच्या दरम्यान घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवणं शक्य असेल तर नक्कीच तो उघडा ठेवा, कारण मुख्य दरवाजा बंद असल्यास लक्ष्मी नक्कीच माघारी जात असते. याशिवाय संध्याकाळी सातच्या दरम्यान काय करू नये तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपण आपल्या घरातला झाडू जो आहे तो यावेळी उचलू नये, म्हणजे झाडू मारू नये, घरातला केर काढू नये, अन्यथा लक्ष्मीसुद्धा घरामध्ये पाऊल ठेवत नाही आणि लक्ष्मी आल्या पावली परत निघून जाते. त्याचबरोबर तुम्ही या वेळेला फरशी, पोछा या गोष्टी ज्या आहेत त्या चुकूनही करू नका, कारण लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर झाडू वगैरे मारायचा असेल तर तो तुम्ही पाचच्या दरम्यान किंवा साडेपाचच्या दरम्यान मारू शकता. याच्या अगोदरच साधारणतः आपण आपल्या घराची स्वच्छता जी आहे ती करून ठेवायची आहे. आणि असं पण करू नका की दिवसभर आपल्या घरामध्ये कचरा झालेला आहे आणि तो आपण साफच केला नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आपण साफ करतो, असं करू नका. कारण लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते, म्हणून आपलं घर जे आहे ते नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्याचमुळे संध्याकाळच्या अगोदरच आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते त्यांच्या घराची आर्थिक भरभराट होत असते आणि त्यांना कधीच पैशांची कमतरतासुद्धा भासत नाही. तर त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्षात घेणं फार गरजेचं आहे. आणि घर संध्याकाळच्या वेळी जेव्हा लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ असते तर त्या ज्या घरामध्ये नेहमी क्लेश असतात, वादविवाद असतात, नवरा बायकोंची भांडणं असतात किंवा इतरही व्यक्तींची भांडणं असतात, वादविवाद असतात, तर या गोष्टी जिथे होतात तिथे लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. या उलट जिथे आनंदाने संसार केला जातो किंवा आनंदी वातावरण असतं, आपली लहान मुलं असतील त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला सायंकाळच्या वेळी चिडायचं नाही आहे, रागवायचं नाही आहे, त्यांनासुद्धा आपण त्रास द्यायचा नाही कुठल्याही गोष्टींचा, म्हणजे अगदी खेळण्यावरून असो किंवा इतरही गोष्टी असतील की त्यांनासुद्धा ओरडू नका. त्याचबरोबर आपली घरामध्ये ज्या आई वडील असतात किंवा पत्नी वगैरे किंवा पुरुष, कोणाही कोणीही कोणावरती ओरडू नये. क्लेश, वादविवाद या गोष्टी ज्या आहेत त्या संध्याकाळच्या वेळी घरामध्ये अजिबात होता कामा नये. असं जर होत असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करू शकत नाही. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे की लक्ष्मी कधी आपल्या घरामध्ये येते, जेव्हा दारामध्ये अस्वच्छता असते तेव्हा माता लक्ष्मी कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. म्हणून आपला मुख्य द्वार जो आहे तो स्वच्छ असायला पाहिजे. संध्याकाळच्या वेळी बऱ्याच जणांचे पुरुष लोक ऑफिसवरून येतात, महिलासुद्धा ऑफिसला जातात, ऑफिसवरून येतात किंवा बाहेरून कुठून तरी आपण येतो, तर अशा वेळी दरवाजामध्ये चप्पल काढून ठेवणं किंवा चपला उलटापालटा पडलेला असणं किंवा अस्ताव्यस्त अशा चप्पल्स असणं, शूज असणं आणि मुख्य दरवाजामध्ये नको नको ती घाण असणं, कचरा असणं, काही डस्टबिन, काही लोक डस्टबिनसुद्धा आपल्या मुख्य दरवाजाजवळ ठेवतात. अशी घाण जिथे असते तिथे माता लक्ष्मी कधीच पाऊल ठेवत नाही. म्हणून आपलं मुख्य द्वार जे आहे ते नेहमी स्वच्छ ठेवा. चप्पल्स असतील तर त्याच्यासाठी चप्पल स्टँड तुम्ही घेऊ शकता किंवा मग तुम्ही त्या व्यवस्थितरित्या ठेवा, पण अगदीच दरवाजामध्ये या चप्पल ज्या आहे त्या आपल्याला अजिबात ठेवायच्या नाही आहेत. दररोज सात ते नऊ या वेळेमध्ये ज्यांच्या घरी लोक झोपलेले दिसतात अशा घरामध्ये लक लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. अशा घरामध्ये सुद्धा लक्ष्मी दारातूनच निघून जाते. त्यामुळे सात ते नऊ ही जी वेळ आहे ती अजिबात झोपण्याची वेळ नाही आहे. त्याच्यामुळे घरातील व्यक्तींनी अजिबात या वेळेमध्ये झोपायचं नाही. बऱ्याच व्यक्तींना सवय असते की लवकरच आपण जे आहे आवरतो आणि झोपून घेतो, तर असं करायचं नाही. तुम्ही आजारी असाल तरीसुद्धा तुम्ही एका जागेवरती बसू शकता. लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा आपण संध्याकाळच्या वेळी कधी झोपून देत नाही, कारण ती वेळ चांगली नसते झोपण्यासाठी आणि माता लक्ष्मीसुद्धा अशा कुटुंबावरती नाराज होते. अशा कुटुंबामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी घरातील कोणत्याही व्यक्तीने झोपू नये. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी पुढची गोष्ट आहे ती म्हणजे संध्याकाळच्या वेळी नखं जी आहेत ती काढू नये, केस कापू नयेत किंवा केस विंचरू नये. यासुद्धा अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पूर्वापार काळापासून चालत आलेल्या आणि आपण ज्या गोष्टी मानतो. नखं काढणं, केस विंचरणं किंवा मग केस कट करणं या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपल्या घरामध्ये करायच्या नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे नक्की काय करू नये अजून, तर बघा संध्याकाळच्या वेळी दही, दूध, पैसे या गोष्टी कोणाला देऊ नये. मीठसुद्धा याच्यामध्ये येतं, मीठ, साखर, तांदूळ या गोष्टी ज्या आहेत त्या चुकूनही कुणाला कुणी मागण्यासाठी आलं तरीसुद्धा मीठ, दही, दूध या गोष्टी आजूबाजूच्या लोकांना संध्याकाळच्या वेळी अजिबात द्यायच्या नाही. पाहिजे असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन घेऊन जा बोलावं, पण संध्याकाळच्या वेळी अजिबात नाही. कारण या गोष्टी ज्या आहेत त्या लक्ष्मी स्वरूप असतात. आपल्या घरातली लक्ष्मी दुसऱ्याच्या घरामध्ये पाठवू नये किंवा संध्याकाळच्या वेळी तरी आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ती दुसऱ्यांना आपण देऊ नये, ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर या झाल्या <clears throat> ज्या गोष्टी करायच्या नाही त्या. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट येते ती म्हणजे पैशांची देवाणघेवाण करू नये या वेळेला, कुणाकडूनही कर्ज घेऊ नये. या गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात आपण करायच्या नाही. त्याच्यानंतर कोणत्या गोष्टी करायला हव्यात तर बघा आपल्या घराची स्वच्छता असायला हवी, हे आपल्याला अगोदरच करून ठेवायचं आहे. सायंकाळीच्या वेळी आपल्या घरामध्ये दिवाबत्ती व्हायला हवी साधारणतः सहा साडेसहाच्या दरम्यान, आणि हा दिवा लावल्यानंतर तो साधारणतः नऊ दहा वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये टिकेल अशा पद्धतीची सोय आपण करायला हवी. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे आपली जी तुळशी माता आहे तिथे स्वच्छ सुद्धा आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे आणि तुळशी मातेला आपल्याला हात लावायचा नाही संध्याकाळच्या वेळी, पण आपल्याला तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य द्वारासमोर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल, तेलाचा लावला तरी हरकत नाही, पण एक दिवा तुळशीजवळ, एक दिवा मुख्य द्वाराजवळ आणि आपल्या देवघरामध्ये एक दिवा आवर्जून आपल्याला लावायचा आहे. पुढची गोष्ट आहे की तुम्ही काय करू शकता, घरामध्ये आवर्जून रोजच्या रोज कापूर जाळल्याने घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामधलं वातावरण शुद्ध होतं, सकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्याच्यामुळे उद जेव्हा पण तुम्ही सायंकाळची वेळ होते, दिवा दिवे लागणीच्या वेळेला दिवे लावता, तर अशा वेळी तुम्ही आवर्जून आपल्या घरामध्ये कापूर जो आहे तो दा जाळू शकता, कापूरदानी घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा कापूर जाळला तर त्याचा सुवासिक सुगंध असा आपल्या घरामध्ये दरवळतो. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा मोठे मुलं असतील तरीसुद्धा <clears throat> घरामध्ये रा श्रीरामरक्षा स्तोत्र किंवा गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष किंवा मग संध्याकाळच्या ज्या आरत्या वगैरे असतात तर त्या घरामध्ये तुम्ही यूट्यूबला वगैरे लावून देऊ शकता. याच्यामुळे घरातलं वातावरण सायंकाळच्या वेळी प्रसन्न होतं आणि प्रत्येकालाच त्या घरामध्ये चांगलं वाटतं. अशा घरामध्ये माता लक्ष्मीला सुद्धा प्रवेश करायला आवडतं. म्हणून सायंकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी साधारणतः सहा नंतर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीची किंवा माता लक्ष्मीची किंवा कोणत्याही देवतांची गाणी जी आहे ती सुरू ठेवा. रामरक्षा स्तोत्र जे आहे ते सुरू ठेवा. जेवढे तुम्हाला शक्य होतील तर तेवढ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरामधलं वातावरण जे आहे ते संध्याकाळच्या वेळी आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. जेव्हा महिला स्वयंपाक करतात तर महिलांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवत असता आणि त्या स्वयंपाक करण्याच्या वेळी तुमच्या घरामध्ये जर चांगल्या गोष्टी घडत असतील, म्हणजे हेच की यूट्यूबला तुम्ही चांगली गाणी चांगली काहीतरी लावून दिलेलं आहे, गणपती अथर्वशीर्ष असेल, स्वामींचा तारक मंत्र असेल किंवा इतरही काही गोष्टी, तर त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या जेवणावरती सुद्धा होतो. त्याच्यामुळे माणसांचं आजारपण जे आहे ते सुद्धा कमी होत असतं. संध्याकाळच्या वेळी मनाचे श्लोक म्हणणं किंवा शुभंकरोती म्हणणं या गोष्टी ज्या आहेत त्या देवासमोर बसून प्रत्येकाने करायला हव्यात. संध्याकाळ जी आहे ती कशी प्रसन्न होईल याच्याकडे प्रत्येकाने आवर्जून लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर या काही गोष्टी आहेत की ज्या आपण करायला हव्यात जेणेकरून आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध होईल, प्रसन्न राहील आणि माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घरामध्ये येण्याची ओढ राहील. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.